जुन्या पद्धतीनं गावरान अंडे बनवणार आहे. 5 अंडे मी घेतले. आपण आता इथे माती घेतली, माती लावून अंडे भाजून घेऊ. दे इकडे. आता आपण माती केलेला गारा अंड्याला लावू. आता अंड्याला गारा चिपकल म्हणून थोड्या वेळ तसंच राहू दे. आपण आता जाळ पेटवून घेऊ. आता इथे गौऱ्या घेतल्या जाळ पेटवायला.
एक पॅकेट कुठे लागली मोठे?
आपण मस्त मस्तपैकी आहार झाला. आपण आता अंडे त्यात टाकून देऊ. आता हे अंडे चांगले भिजले, आता काढून घेऊ आपण. आता अंड्याला स्वच्छ बाकी धुवून घेऊ. अंडे धुवून सगळे स्वच्छ केले. आता आपण कट करून घेऊ.
खाली.
आता आपण याला मस्त बारीक बारीक कट करून घेतलं. आता मस्त भाजी बनवू यायची. आता आपण आता इथे हिरव्या मिरच्या घेतल्या थोड्या, कोथिंबीर घेतली थोडी, अद्रक घेतली, लसूण घेतला. आता आपण याला बारीक करू. ते ठेसून घेऊ थोड्या, आणखी कोथिंबीर ठेसून घेऊ थोडी. आता कढईत थोडं तेल टाकून घेऊ आपण. आता थोडं तेल गरम झालं, आता कांदा कसासाठी टाकून देऊ. आता कांदा चांगला लाल झाला तेलामध्ये, आता अद्रक लसूण बारीक करेल ते त्यात टाकू आपण. आता आपण हिरव्या मिरच्या कोथिंबीर बारीक केली ती टाकून देऊ याच्यात. एक टमाटर बारीक करून घेतलं ते त्यात सोडू. आता अलग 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 मसाले घेतले, मिरची पावडर, धनी पावडर आणि मग याचा हां पनीर मसाला आहे आता तरी याच्यात टाकून देऊ.
थोडं मीठ टाकून देऊ याच्यात. आता थोडं शिजासाठी त्याच्यावर पलेट ठेवून देऊ आता झाकण. आता शिजलं का पाहू आपण. थोडं आपण त्याच्यामध्ये पाणी टाकून देऊ. याला 5 मिनटं झाकून ठेवू थोडं. आता आता उकळी फुटली पाहू आपण थोडं. आता छानपैकी उकळी फुटली पहा, हे बघा. आता आपण आरामाने भाजून अंडे ते कट केलेले आपण त्यात सोडून देऊ. आता परत आपण 2 मिनटं त्याच्यावर झाकण ठेवून देऊ. उकळी फुटली का पाहू आपण थोडं. आता हां, चांगली उकळी फुटली. आता सोडू का कोथिंबीर? हां, वरून कोथिंबीर सोडून दिली. आता कमी कर, झाकण करायला. आता भाजी कशी झाली ते बघू आपण आता.
भाजी चांगली झाली गावरान अंड्याची. तुम्ही घरी अशीच बनवा. गावरान अंड्याची भाजी चांगली टेस्ट राहते. घरच्या घरी नक्की बनवा. व्हिडिओ जरा आवडला लाईक करा. भेटू लवकरच पुन्हा एका व्हिडिओमध्ये.